इकडे मला माझ्या तमाम आंबेडकरवादी, शाहू फुले आंबेडकरवादी लोकांना एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्यापैकी किती लोक हे चैत्यभूमीला 6 डिसेंबरला अभिवादन करायला जातात? हात वर करून दाखवा. सगळे जातात. आता मला सांगा, चैत्यभूमीच्या जस्ट बाहेर शिवाजी पार्क परिसर आहे आणि त्या शिवाजी पार्क वरती राज ठाकरेंचा बंगला आहे. आपण इतके वर्ष अभिवादन करायला जातो, दरवर्षीचा आपला अनुभव आहे की आपले भीम अनुयायी फुले आंबेडकर शाहूवादी हे मोठ्या संख्येने चैत्यभूमीला अभिवादन करायला जातात. म्हणून हेच राज ठाकरेचे लोक आणि त्याचे नातेवाईक स्वतःच्या घराला कुलप, कड्या, खिडक्या बंद करून मोठ्या संख्येने दलित आणि बहुजन लोक त्यांच्या एरियामध्ये येतात, म्हणून माथेरान, महाबळेश्वर, लोणावळ्याला पळून जातात. बरोबर की नाही? आता आपण मराठी नाही होत का? आणि ते जे तिकडे राहतात शिवाजी पार्क परिसरामध्ये, ते कोण राहतात? ते काय परप्रांतीय नाही राहत, गुजराती नाही राहत, बिहारी नाही राहत, युपीची लोक नाही राहत, तमिळची लोक नाही राहत. कोण राहतं? मनुवादी मराठी लोक. आणि आज या मनुवादी मराठी लोक आपल्याला जातीवादी वृत्तीने हिरवतात आणि त्यांना आपली मतं पाहिजे म्हणून आपल्याला मराठी अस्मितेच्या नावाखाली एक करतात. पण ह्यांचा जातीवाद विसरू नका मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा मराठी होते. त्यांना अभिवादन करणारे येणारे इतक्या लाखो करोडोच्या संख्येने येणारी लोक सुद्धा मराठी होते. आणि इतक्या मोठ्या संख्येने भीम अनुयायी येतात म्हणून तिकडनं पळून जाणारी जातीवादी लोक सुद्धा मराठी होती, हे आपण विसरू नका. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, मला आपल्या सर्वांना काही गोष्टी आठवण करून द्यायची आहे. आपल्या सर्वांना खैरलांजी प्रकरण आठवतंय? खैरलांजीमध्ये ज्या बोतमांगे कुटुंबावरती हल्ला झाला होता, अन्याय अत्याचार झाला होता, मॉब लिंचिंग झालं होतं, ते बोतमांगे कुटुंब मराठी होतं. त्यांच्यावरती हल्ला करणारे लोक सुद्धा मराठी होते. भीमा कोरेगावमध्ये ज्या ज्या आपल्या आंबेडकरवाद्यांनी मार खाल्ला आणि त्यांच्यावरती हल्ला झाला ते मराठी होते. त्यांच्यावरती हल्ला करणारे संभाजी भिडेची लोक सुद्धा मराठी होती. आताच नांदेडमध्ये एक केस झाली, सक्षम ताटे, आंतरजातीय विवाहातनं त्याचा मॉब लिंचिंग करण्यात आली. सक्षम ताटे मराठी होता आणि त्याला मारणारी लोक सुद्धा मराठी होते. अक्षय भालेराव, बोंदारमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याचा मर्डर झाला होता, तो मराठी होता. त्याला जातीवादी वृत्तीने गावामध्ये पहिली जयंती काढली म्हणून त्याला मारणारी लोक पण मराठी होते. नितीन आगे, प्रेम प्रकरणातनं झालेला मृत्यू, तो पोरगा बौद्ध मराठी होता, त्याला मारणारे लोक मराठी होते. तर आता आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की हा भाषावादाचा मुद्दा आमचा नाहीये, हा भाषावादाचा मुद्दा आमचा नाहीये. आपला मुद्दा हा ह्याच्याहून खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि आपला मुद्दा ह्या भारतामधला आणि या महाराष्ट्रामधला जातीवाद अंत करण्याचा मुद्दा आहे. आणि अजून एक गोष्ट आपण सर्वांनी ठामपणाने समजून घेतली पाहिजे की ह्याच उद्धव ठाकरेच्या बाबांनी एक वक्तव्य केलं होतं, बाळासाहेब ठाकरेंनी एक वक्तव्य केलं होतं की तुमच्या घरात नाही पीठ आणि ह्यांना पाहिजे विद्यापीठ. ते वक्तव्य कोणाच्या विरोधात केलं होतं? आपल्या विरुद्ध. आपण मराठी नाही होत का?
कुठल्या भाषेत केलं होतं? मराठीतच केलं होतं. आणि आपल्या विरुद्ध हे जातीवादी वक्तव्य करतात आणि मग जेव्हा मतं पाहिजे तेव्हा मराठी अस्मितेच्या खाली आपल्याला एक करवतात. जर इकडे कुठल्या उबाठा किंवा मनसेचा माणूस आपली मतं मागायला आपल्या समोर आला तर त्याला ठामपणे सांगा की आम्ही साल्या तुझ्या बापाचं खात नाही. आमच्या घरामध्ये पीठ पण आहे आणि आज औरंगाबादमध्ये आमच्या बापाच्या नावावर विद्यापीठ सुद्धा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी समजून घ्या, स्वतःचा संपलेला पक्ष जिवंत ठेवायला हा मराठी माणसाचा यांनी जुमला आणलेला आहे. पण ह्या जुमल्यामध्ये फसू नका. मराठी अमराठी करून तुम्हाला पाणी मिळणार आहे का? शिक्षण मिळणार आहे का? रस्ते नाल्या मिळणार आहेत का? आरोग्य सेवा मिळणार आहे का? नाही. ह्याच्यामध्ये नुसतं पिढ्या बर्बाद होणार आहेत, दोन समाजामध्ये भांडणं होणार आहेत आणि ही भांडणं मिटवून सर्वांचा विकास करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ह्या पर्यायाला आपण सक्षमपणाने मतदान करा आणि आम्ही एकत्र येऊन आपल्या सर्वांचा विकास करू.